तर आम्ही शिवकालीन गाव बघितल्यानंतर बघून झाल्यानंतर मग आम्ही प्रतापगडावर निघालो. तर प्रतापगड त्याच्या अगदी जवळच आहे आणि तिथून निघाल्यानंतर बघू शकता आम्ही इथं येताना आम्हाला संध्याकाळ झाली आणि लकीली आम्हाला पायथ्याशीच इथे पार्किंग भेटली. तर संडेला भरपूर गर्दी असते आणि पार्किंगला जागा नसते, मग लांबच खाली बऱ्याच किलोमीटर खाली गाडी थांबवावी लागते आणि चालत यावं लागतं. तर आम्हाला इथे जवळच बघू शकता अगदी पायथ्याशीच इथे गाडीला पार्किंग भेटली जागा.
पटपट फिरूया.
तर बघू शकता आपण आलो इथे आता डायरेक्ट थेट पायथ्याशी चालू आहे. नशिबाने आपल्याला गाडी पार्किंगला इथे जागा पण भेटले. आणि वरती बघू शकता हा इथून दिसतंय प्रतापगडा, तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. सॉरी
किल्ला बघायचा आहे ना तुला, मग काल उतऱ्या दिसणार नाही. चल लवकर.
थोडा
बस जाताना बस, आम्ही चाललोय इथं आता.
इथून वरून बघू शकता गड किती उंचावर आहे आणि इथून आपण पायथ्यावरून आता चाललोय चालत पुढे. इथून आपल्याला दिसतोय तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे वरती चढत चढत. आपल्याला संध्याकाळ झाली येता येता इथे. तर पटापट चालू आहे आम्ही, मग जेवढा कव्हर करता येईल तेवढा पटापट आम्ही करणार आहे मी ह्याच्यात शूट.
पाच हजार कामले.
हात पकडून राहिले, पप्पांचा हात पकडचा. आम्ही सुद्धा फर्स्ट टाइमच चाललोय. मी लहानपणी कधी सुद्धा सहलीला वगैरे नव्हती आलेली, तर त्याच्यामुळे आम्ही सुद्धा इथे फर्स्ट टाइमच चाललो प्रतापगड बघायला. बघूयात आता. संध्याकाळ झाली आम्हाला येता येता सर्व बघून बघून. आम्ही पहिल्या आधी गेलेलो इथे शिवकालीन गाव बघायला, ते सुद्धा खूप सुंदर होतं. आणि आता चाललोय प्रतापगड बघायला, तर चढूया पटापट पटापट. हां माया वगैरे गेला तो पण तिकडे वरती. चला ये पटपट. शाळेची मुलांची सहली वगैरे भरपूर येत आहेत, बघू शकता इकडे पाठीमागून सुद्धा येत आहेत.
माझ्या वाचनुसार
आणि पायऱ्या नव्हत्या बघा त्या काळात, पायऱ्या नव्हत्या, हा रोड नव्हता. लोक जायचे कसे घोड्यांवर.
मखर सभासद शेकवली कृष्ण अर्जुन शिवभारत राजा शिवछत्रपती. माझ्या वाचनुसार राजांच्या लढाई अमावास्याला आहे आणि अमावास्या म्हटलं तुम्ही आम्ही अशुभ मानता, पण आज बसून तुम्ही सगळे शिवरायचे मावळे झालात. इथून पुढे अमावस्याला अशुभ मानायचं नाही, कारण हिंदू धर्मात अमावस्यालाच पहिलं काम करतात ते असतं पितृपक्ष अमावस्या. मेलेल्या पूर्वजांना जेवाय बोलवतात आणि जिवंतपणी कोपऱ्यात बसवतात. म्हणून आजपासून तुम्ही कोण आहात शिवबाचे? इथून पुढे आपण आपल्या आई बाबांना, आपल्या सासऱ्यांना जिवंतपणे जेवाय घालायचं, मेल्यावर बोलवायचं नाही. वेळ पडली तर कोणीतरी सणाला बोलवायचं. बोलवायला अमावास्या, लक्ष्मीपूजन अमावास्या, फुलांचं अमावास्या, जेजुरीच्या खंडोबांची.
तर आपण पायऱ्या चढून आल्यानंतर बघू शकता इथे प्राय प्रतापगडाचं मुख्य द्वार आणि द्वार आपण मुख्य दरवाजातून आत गेल्यानंतर तिथे समोरच तोफ आहे आणि ही महाराजांच्या काळातील तोफ आहे आणि भव्य असा मोठा मुख्यद्वार आहे हा. आणि आतमधून गेल्यानंतर आपल्याला जो चित्रामध्ये फोटोमध्ये दिसतो लांबच्या लांब पूर्ण लांबपर्यंत तो बुरुज आणि प्रतापगडावरील आणि आपण प्रत्येक नकाशामध्ये म्हणा किंवा प्रत्येक आपण पुस्तकामध्ये जो पाहिलेला आहे तोच तो समोर बुरुज आहे आणि दोन्ही बाजूनी भिंती आहेत. चित्रामध्ये जसा फोटोमध्ये दिसतो तशाप्रमाणे प्रतापगड स्वतःच्या डोळ्यांनी बघण्याचा मी जो आनंद घेते, स्वानुभव तो पहिल्यांदाच घेते आहे, कारण की मी जन्माला आल्यापासून कधीच आले नव्हते इथे. तर लहान असताना शाळेतून भरपूर सहली वगैरे जायच्या, पण आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे कधीच तसा योग आला नाही प्रतापगडावर यायचा. तर आज तो एवढ्या वर्षानंतर योग आलेला आहे आणि स्वतः अनुभव घेते प्रतापगडावर. तर बघू शकता भरपूर अशा सहली आणि संध्याकाळ झाली होती तरीसुद्धा मुलं भरपूर होती सहलीची आलेली, छोटी शाळेतली मुले वगैरे घेऊन आलेले. तर इथून दिसतो बघू शकता खालपर खाली नजारा खूप सुंदर संध्याकाळचा असा सनसेट दिसत आहे गडाच्या भिंतीवरून. खाली खूप खोल आहे दरी. आणि आता हा जो दिसत आहे समोर आपल्याला तो बुरुज आहे, बुरुजाच्या पायऱ्या आहेत आणि साईडला बाजूला बघू शकता इथून जो आपल्याला जायला दरवाजा दिसतोय डाव्या बाजूला, तिथून आम्ही चाललोय पाठीमागे आतमध्ये काय आहे ते पाय पाहायला. तर तिथून बुरुजाच्या पूर्ण आपल्याला बुरुजाच्या भोवती रस्ता दिसतोय. बा जी आपल्याला बुरुजाची उंची दिसू शकते, बांधकाम बघू शकतो आपण बाजूने कशा प्रकारे बुरुजाची आखणी आहे ते. आणि एक एक दगड बघू शकता तेव्हाच्या मावळ्यांनी कसे बांधकामासाठी नेलेले असतील ते एवढ्या उंचावरती. आणि तेव्हाचा बांधकामसुद्धा बघू शकता अजूनसुद्धा हललेला नाही आहे. तर इथे दुरुस्तीकरण चालू आहे. आपण बघितलं तर आपण अंदाजही लावू शकत नाही की एवढा मोठा मोठा दगड कसा तेव्हाच्या कालीन बांधलेला असेल. एक एक दगड बघू शकता केवढा मोठा आहे. तर आम्ही मुलांनासुद्धा दाखवला आणि मुलांनीसुद्धा बघितलं की बाहेरून बुरुज कसा आहे तो. आणि तो इथून जो आहे बुरुजाच्या बाहेरून जो कठडा आहे तिथून आपण खाली बघू शकतो.
बघू शकता इथून खाली खालचा व्ह्यू किती खोल दरी आहे आणि आपल्या इथे गाड्या वगैरे लागल्यात ते इथून.
तर खूप खाली दोन खोल दरी आहे आणि आपण जे गाड्या पार्किंग केल्या होत्या तिकडेच खालचं दिसतं दृश्य.
हा.
तर इथून आम्ही आता आलोय भोवताली पूर्ण राऊंड मारून आणि गाड्या बुरुजाच्या पायऱ्या चढून वरती चाललोय. तर बघू शकता माणसाची संध्याकाळ झाली तरी गर्दी किती आहे ती. रविवार आहे त्याच्यामुळे भरपूर गर्दी आहे माणसांची बघायला. तर वरती पायऱ्या चढल्यानंतर आपल्या अक्षरशः अंगावर काटा येतो. महाराजांचा इतिहास आपल्याला सर्व पुस्तकी जो ऐकून असतो तो आठ आठवतो. आणि इथे झेंडा आहे मधोमध आणि इथे सर्व गर्जना करत होते महाराजांची.
काय
माहिती आहे. थांब इथे काढ जरा. बस इथे. पाहिला मी.
दे आजी.
तुला मी बोललो चल म्हणून. पायावर गेलाय ना. चला ए.
हे खाली उतरू.
तर इथून जो आहे तो वरून आपण बुरुजावरून बघितल्यानंतर एक नजर टाकली की पूर्ण सातारा दिसतो आपल्याला इथून वरून. आणि आपण जो येतो तो मार्गसुद्धा आपल्याला दिसतोय, बघू शकता. आणि खूप सुंदर असा इथे वातावरण इथला जो आहे तो. आणि आता आम्ही बुरुजाच्या पायऱ्याखाली उतरून आम्ही समोर निघालो. तर समोरच्या दिशेला जो आपल्याला दिसतंय भवानी मंदिराकडे जाण्याचा मार्ग दिसतोय, तिकडे आम्ही निघालोय आता. तर बघू शकता सहलीची मुलंसुद्धा गर्जना करतच उतरलेले आहेत. तर आम्ही समोर आता निघालो भवानी मंदिराच्या मार्गाकडे.
आता आम्ही तिकडे दिसतोय जे त्या बाजूला, तिकडे वरती त्या टोकावर चाललोय गडाला. आणि ह्या बाजूचा गड बघितला आम्ही पूर्ण प्रतापगड. नंतर आम्ही तिकडे चाललो आता वरती.
इथून असं पूर्ण इथून हा गड लागतोय. तो आपला इथून गड हा सुरुवात होते. पार इथपासून एवढा इथे पूर्ण प्रतापगड आपल्याला इथून दिसतोय. इथून ते काय पुढं तो काय पुढं गेला, ती बघा तिकडं ते वरती आपल्या तिथे जायला. येडा थांब थांब, ह्याला इकडं बघा.
परत चाललंय. छत्रपती शिवाजी बोलाय पाहिजे.
मग ती
त्याला पटपट बघूया कोण चढते ती लवकर.
घ्यावं जराशी बाई, कधी खालून एकटा चालाय चढत.
घेतलेली.
तर आपला प्रतापगड तर भरपूर मोठा आहे, पण चालायला गेल्यानंतर संध्याकाळचा आम्ही भरपूर संध्याकाळ उशिरा आलो आहे, त्याच्यामुळे आम्हाला पटापट पटापट फास्ट असं आहे.
जराशी आली तर.
जेवढं काय उजेडात बघायला मिळतं आहे तेवढा आम्ही बघणार आहोत. तर आपल्याला प्रत्येक सर्व पॉईंट बघायला मिळणार नाहीत. आता आम्ही भराभर भराभर चाललो आहे.
तर बघू शकता इथून आपण जाऊन आलो त्या बाजूला.
तो जो आहे दिसतो तो बुरुज आहे.
तर लांबून असं आपण जे चित्रामध्ये बघतो त्याप्रमाणे दिसतंय. आपण गेल्यावर तिथून आपल्याला असं म्हणजे बरोबर नाही असं दिसणार, पण अजून लांबून असं आपण बघितला तर खूप सुंदर असा प्रतापगड किल्ला आपला शिवाजी महाराजांचा आपल्याला तिथे दिसतोय. आणि खाली बघू शकता किती खाली खोल दरी आहे बाजूनी. दम लागला, खूप थकलोय, दमलोय, म्हणजे चढला चढता चढता एवढा थकलोय, दम लागला, पाणी प्यायला थांबलोय आम्ही इथे.
निघायचं का? अंधार होईल.
बबडी कुठे आहे बघा.
ये तो बघ. चल.
काय हे काय आहे?
तर इथून आपण आलो शिवा भवानी मातेच्या मंदिराकडे.
आतमध्ये इकडं कुठं?
हा मार्ग जातोय, इकडून आपण मंदिराकडे आलोय.
तलवारी शिवलिंगाने काही लोक काय म्हणतात, तलवार.
आणि इथे सहलीचे मुलं सुद्धा आलेले आहेत, त्यांना ते गाईड सुद्धा सांगत आहेत माहिती. आपण सुद्धा ऐकूया, आपण सुद्धा आपल्याला.
तुम्हाला रामायण माहिती आहे का? महाभारत माहिती आहे का?
पन्नास किलो वजन
मग महाभारतामध्ये राम बाण मारतात ना? का नाही?
काम नाही करू शकत.
महाभारतात राम कुठून आले? रामायणमध्ये राम, महाभारतात अर्जुन. रामायणमध्ये राम बाण मारतात, एक बाण मारल्यावर अनेक बाण होतात. महाभारतात अर्जुन बाण मारतात, एक बाण मारल्यावर अनेक होतात. पण शिवरायाला देवीने तलवार दिली असती तर राजांनी कडाडून मारले. बाळांनो, राजांना देवीने तलवार दिली नाही.
जेवढं
राजा म्हणला अनेक तलवारी. तुम्ही कधी कोकणामध्ये गेला, सिंधुदुर्ग किल्ला पहा, राजांच्या हातात एक असतं
आपण रिकामं चालू शकत नाही. लाईट पेटणार नाही ना आज?
तलवार गुजरातमध्ये पुण्यामध्ये गायकवाड संस्थानाकडे दुसरी तलवार, तंजावरला चौथी तलवार, कोल्हापूरला पाचवी तलवार, तिरुमल्लमला सहावी तलवार, मिर्झा राजे सातवी तलवार, गरिबांचे कैवारी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडे भवानी तलवार आहे.
आज नक्की लाईट पेटणार नाही. आज कशी पेटली? बंदुकीच्या गोळीसारखं आणि कपाटासारखं दिसतंय ना, हा पत्रा आहे. पत्रा
एक तलवार इंग्लंडला आहे. अंतुले साहेब आणायला गेले, ती सोन्याची तलवार आहे. कारण हा कळस सव्वा मन सोन्याचा कळस, मन म्हणजे किती किलो? चाळीस फूट. आपण म्हणतो अधुरी पायरी चित्त मात्र शेळपण. शिवरायांचा राज्याभिषेक रायगडवर झाला, देवी त्यांनी शिवरायांना सव्वा मन सोनं दिला. इकडे बघा, ती डिझाईन दिसते दरवाजाच्या वर, ती मस्जिदीसारखी दिसते बघा. आणि शिवराय जेव्हा आग्र्याला गेले होते तेव्हा बहिर्जींना विचारलं, मला आज महादेवाला जायचंय, पण महा नाही. बहिर्जी म्हणले, समोर दिसतंय ते महादेवाचं मंदिर आहे, हे कसं शक्य आहे?
चल तिथे जाऊन आला.
बहिर्जींना शिवराय बहिर्जींनी शिवराय सांगितलं, हा मुघली प्रदेश आहे, मुघली प्रदेशामध्ये मंदिरं पाडली जातात, पाडलं तर पाड, तुझं पाड, माझं पाड. थोडे.
तर आता आम्ही मंदिरात मध्ये भवानी मातेचं मन दर्शन घ्यायला गेलो. तर आपण सर्वांनी ऐकलं असेल की भवानी मातेचं दर्शन घेतल्याशिवाय, नतमस्तक झाल्याशिवाय शिवाजी महाराज कुठल्याही लढाईला जात नव्हते. तर ते आता सुद्धा आपण अनुभवून बघूया आणि भवानीचं मातेचं मंदिर आपण बघूयात आतमधून कसं आहे ते.
हम्म. काय?
तर खूप सुंदर मंदिर आहे भवानी मातेचं.
आपले चप्पल तिथे आहे का?
आणि आतमध्ये तर आतमध्ये एका बाजूला मंदिराच्या सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार आहे.
चप्पल तिकडे आहे.
प्रतापगडच्या मोठ्या लढाईमध्ये ती त्याने वापरली होती, ती तलवार आहे, ती सुद्धा आम्ही बघितली. आणि नंतर भवानी मातेला वंदन करून आम्ही निघालो पुढचे पुढे.
आणि ते पाठीमागे आता बघायला आलो.
हाताने बनवलेल्या सर्व वस्तूंचं एक एक्झिबिशन आहे ते. आणि पाठीमागे सुद्धा बघू शकता इकडे म्हणजे महाराजांच्या काळातल्या मोठ्या मोठ्या वस्तू आहेत, तोफा आहेत.
ते माणसं सांगून पोरं कुठे गेली? आतमध्ये गेलीत काय सगळी माहिती सांगायला?
तो गेला वरती, वरती गेला का खाली गेले का?
ती जमली.
हां, मस्त ते फक्त हे चल दोघींचे फोटो काढते मस्त. काळोख आहे ना एकदम
या हनुमानाच्या मूर्तीचा तोंड बघ कुठल्या साईडला आहे.
मूर्ती. काळोखातून आता काय दिसणार नाही पण.
हो.
तर इथे आम्ही मारुतीच्या मंदिरात दर्शन घेतलं. काळोखातून आता दिसत नाही आहे, भरपूर अंधार व्हायला लागलाय. आणि पुढे आम्ही चाललोय. या बाजूला दोन्ही बाजूला दुकानं आहेत, ते आपण सर्व सर्व काही आपल्याला शूट करायला आता एवढं शक्य नाही आहे. इथून आपण आम्ही चाललोय महाराजांची मधोमध किल्ल्याच्या असणारी जी प्रतिमा आहे, मूर्ती आहे महाराजांची, तिथे आम्ही चाललोय.
ती येते ती चल.
हो हो जातात. हे हो त्याला नीट खेळायला काहीच नाही घेतलं.
घेईल ती, घे बस. घेऊ बोल का घेऊ चल. अरे फिरून तर घेऊया.
शिवाजी महाराज की बोलो जय. तर इथून पायऱ्यावरती चढून उंचावरती हे ठिकाण आहे. इथे आल्यानंतर जो मनाला सुखद आनंद मिळतो आणि आणि गडावरचं सर्व पवित्र ठिकाण आहे. आम्ही सुद्धा इथे नतमस्तक झालो. सर्वच जण इथे नमस्कार करण्यासाठी येतात. तर पाच दहा मिनटं इथे थांबल्यानंतर आम्हाला सुद्धा खूप मनाला आनंद झाला.
ए नमस्कार कर तिथे. शिवाजी महाराजांना नमस्कार कर, घेतो तुला. काम.
बघ ना, हे झाड बघ ना कसं बाबू संध्याकाळचं झाले ते. हे बघ.
थांब आपण पाय काय आहे? हा गुप्त दरवाजा आहे ना त्या बाजूला. हा ये बुरुज, हा बुरुज बघा. आणि मग नंतर या बाजूला.
तर इथून जो आहे तो कडेलोट बुरुज आहे. तर आम्ही आतमध्ये गेलो नाही, तिथे भरपूर अंधार झालेला आहे आणि आता तिथे दरवाजासुद्धा उघडा नाही आहे, बंद आहे आणि खूप खोल दरी आहे, डेंजर आहे.
हा आता नाही हो इथं बघत हम्म.
तर तिथे कैद्यांना जे आहे गुन्हेगारांना शिक्षा करत होते, कडेलोट डायरेक्ट करत करायचे. ते आमचं सर्व अर्धे पॉईंट जे बघायचे होते ते अंधार झाल्यामुळे बघायचे राहिलेत.
काळोख झाला, काळोख झाला इथे. आणि हा सिंह बघ ना तिथे उभा
जरा
चल ये, ये पाहते.
ह्याला काय पाहिजे ते घेऊन घेते.
हा द्या जरा घेते घेते थांब जरा
चल चल चल
घेते चल घेते चल तिथंच आहे.
चल भेटतंय ती चल.
सोनू चल बेटा. कुठं
इथून पुढे गेल्यानंतर केदारेश्वरचं मंदिर आहे, तर तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. चला आम्ही आहे ना आता सर्व मंदिर, भवानी मंदिर, नंतर केदारेश्वर मंदिर, महाराजांच्या प्रतिमासुद्धा आम्ही बघितली. नंतर सर्व काही झाले. आम्ही काळोख झाल्यामुळे थोडे जे काय पॉईंट बुरुज वगैरे बघायचं राहिलं, कडेलोट बुरुज वगैरे, तिथून आतमध्ये बरंच काही बघायचं होतं तर ते राहिलं. तर थोडक्यात आम्ही पटापट पटापट निघालो बघून आणि भायासुद्धा आणि सायलीसुद्धा पुढे गेलेले आहे. तर आम्ही आता निघालो.
गेट पण खाली बंद होणार आहे म्हणून मग आम्ही निघालो. आता गाडीवाले खाली थांबलेत, ते मला बोलवतात आणि झालंय बहुतेक आमचं बघून. पटापट पटापट बघितलं, जास्त का मला व्हिडिओ करायला मिळाले नाही, कारण की माझा बॅड लक म्हणजे आमची बॅटरी लो झाली, कारण की दिवसभर मी व्हिडिओ करते त्याच्यामुळे बॅटरी पूर्ण लो झाली. आता पुढचे मला व्हिडिओ करता येणार नाही. इथून आम्हाला काय आता चालू आहे, आम्ही आता पूर्ण सगळे पूर्ण स्पॉट झाले.
तर इथे येऊन खूप भारी वाटलं आणि मनाला सुद्धा आनंद झाला आणि म मनाची इच्छा पूर्ण झाली.
बघू शकता पूर्ण काळोख झाला आम्हाला उतरायला एकदम.
आयुष्यात एकदा तरी मला प्रतापगडावर यायचंच होतं, तर ती ही वेळ आहे आज जी घडून आलेली आहे.
आणि हा बघू शकता प्रताप गडावरचा, तिकडून गडावरून आपण आलो तिकडचा नजारा, लाईट्स वगैरे लागल्यात. तर असा रात्रीचा व्ह्यू दिसतो गडावरचा.
हॅलो हॅलो गेले ना तिला तिला गिळ्या त्या रोडे याला काय आता रोडे हो गिळ्या
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मारतायत बांधलाय.
तर मिळू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.
जहाँ जिंदगी हमें ले जाएगी हम वहाँ.